नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतला पालघरमधील विकास कामांचा आढावा. पंचायत समिती पालघर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर रवींद्र शिंदे यांनी गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी सांख्यिकी, सर्व विभाग प्रमुख, उपअभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक प्रशासन अधिकारी, ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक यांची समन्वय आढावा सभा घेऊन विकास कामाचा आढावा घेतला. यावेळी उपमुख्य का कार्य अधिकारी ग्रामपंचायत चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता विभाग अतुल पारसकर, बापूराव काळे, प्रभारी गट विकास अधिकारी पंचायत समिती पालघर तसेच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचा आढावा घेताना सन दोन हजार सोळा सतरा ते तेवीस चोवीसपर्यंतची प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कृत घरकुल योजनांची अपूर्ण घरकुले माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या. लाभार्थी घरकुले बांधून पूर्ण करत नसतील तर सदर घरकुलांना वाटप केलेले अनुदान शासन खाती भरणा करून सदरची घरकुले रद्द करण्यात यावी. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षातील सर्व योजनांची घरकुले माहे मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याची कारवाई करावी, अशा सूचना रवींद्र शिंदे यांनी दिल्या. शासकीय जमिनीवरील घरकुलांबाबत शासन नियमाप्रमाणे कारवाई करून प्रलंबित घरकुले पूर्ण करण्यात यावीत, असेही यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना सांगितले. माझी वसुंधरा अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. ग्रामपंचायत विभागातील जनसुविधा व नागरी सुविधा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील अपूर्ण कामे पंचा पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात यावीत. तसेच मंजूर कामे माहे मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावीत. दोन हजार पंचवीस सव्वीसचे आराखडे सादर करताना शासन नियमाप्रमाणे कामे घेण्यात यावीत. तसेच ग्रामपंचायतीकडील शिल्लक रकमे इतकीच कामे प्रस्तावित करण्याची दक्षता घेण्यात यावी. शासन नियमाप्रमाणे ग्रामसभा घेण्याची दक्षता घेण्यात यावी. पंधरावा वित्त आयोगांतर्गत ब बंधित व अबंधित सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंतची सर्व कामे पूर्ण करण्याची कारवाई करावी. पंधरावा वित्त आयोगांतर्गत कामावरील शासकीय व जातींचा भरणा संबंधित खात्यांवर करण्याची दक्षता घेण्यात यावी. ग्रामपंचायतीमधील सर्व घरपट्टी धारकांना घरपट्टी आकारणी देयकांची बजावणी सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करून तसा अहवाल जिल्हा कार्यालयात सादर करावा. ग्रामपंचायतीकडील कर वसुली शंभर टक्के पूर्ण करण्याची कारवाई अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. सर्व ग्रामपंचायतींनी शासनाने नेमलेल्या निविदाकारांकडून कचरा कुंड्या व ई व्हेईकल ई व्हेईकल खरेदी करण्याबाबत कारवाई करणे. वैयक्तिक व सार्वजनिक शौचालये पूर्ण करणे. सार्वजनिक शौचालयांतर्गत नवीन प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश पाणी व स्वच्छता विभागाचा आढावा घेतेवेळी देण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यावेळी सर्व योजनांची कामे मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करून शंभर टक्के खर्च नोंदविण्याबाबत सूचना दिल्या. सर्व विभागांचा सविस्तर आढावा यावेळी घेण्यात आला. बी के शिंदे, उप अभियंता पाणीपुरवठा, संजय वाघ, गट शिक्षणाधिकारी प्रभारी, विनोद पाटील, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, राजू रामदास कोळी, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, रवींद्र सिंग पाटील, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, स्मिता पाटील, कृषी अधिकारी तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.